नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, प्रेक्षकांनी बिग बॉस मराठी 5चा बहिष्कार केलेला आहे, अर्थातच त्याच्यावर बंदी घातलेली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. आर्या जाधवला बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर काढलं आहे. बिग बॉसच्या टास्क दरम्यान निक्की आणि आर्यामध्ये वाद झाला. हा वाद टोकाला गेला आणि आर्याने निक्कीच्या थोबाडीत पेटवली. यानंतर बिग बॉस मराठीच्या घरातून आर्या जाधवला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. बिग बॉसच्या या निर्णयावर प्रेक्षकांचा नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. निक्कीने अनेक सदस्यांसोबत धक्काबुक्की केली, पण तिला काहीही शिक्षा देण्यात आलेली नाही, असं म्हणत नेटकऱ्यांनी नाराजीचा सूर लगावला आहे. तर आर्याला घराबाहेर काढून बिग बॉसने खूप मोठी चूक केली असल्याचं नेटकऱ्यांनी सांगितलं आहे. एकाने कमेंट्समध्ये लिहिलंय, आर्याला घराबाहेर काढून बिग बॉसने खूप मोठी चूक केली आहे. आतापासून आपण सगळ्यांनी बिग बॉसचे इंस्टाग्राम अकाउंटला अनफॉलो करूया आणि आपण जनतेची ताकद काय आहे ते बिग बॉसला दाखवा. दुसऱ्याने लिहिलंय, आर्यासोबत झालेल्या अन्यायामुळे अनेक जण बिग बॉस पाहणे टाळणार आहे. तिसऱ्याने म्हटलंय, बॉयकॉट बिग बॉस मराठी. आणखी एकानं विचारलं, आर्याला घराबाहेर का काढलं? आता आम्ही बिग बॉस पाहणार नाही. अशा प्रकारे प्रेक्षकांनी बिग बॉस मराठीवर बहिष्कार टाकला आहे आणि त्यांचे सोशल मीडियावरील अकाउंट देखील अनफॉलो केले आहे. आता बिग बॉस मराठीची टीम यावर काय पाऊल उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.